श्री गुरुदेव दत्त. जीवनाच्या प्रवासात योग्य दिशा व मार्गदर्शन मिळविण्यासाठी या व्हिडिओमध्ये आपण चौदा ते वीस जुलै या आठवड्याचे राशी भविष्य पाहणार आहोत. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ मनीषा दळवी. आमच्या श्रीदत्त फलज्योतिष Easy Astrology या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या राशीसाठी या आठवड्यात ग्रहांची स्थिती काय घेऊन आली आहे हे सविस्तर पाहणार आहोत. हे राशीफळ जाणून घेऊन तुम्ही योग्य निर्णय घेऊ शकाल आणि येणाऱ्या आठवड्यात प्रत्येक परिस्थितीसाठी नक्कीच तयार राहाल. तसेच ज्यांना लग्न करायचे आहे त्यांच्यासाठी काही खास गोष्टी यामध्ये सांगितलेल्या आहेत, जसे की स्थळे कधी व कुठे पाहावीत आणि लग्न कधी जुळेल याबद्दलही माहिती या राशी भविष्यात तुम्ही पाहणार आहात. दर आठवड्याला असे अचूक मार्गदर्शन मिळविण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की क्लिक करा. चला तर मग पाहूयात जुलै महिन्याच्या येणाऱ्या आठवड्यात तुमच्या राशीसाठी ग्रहांची स्थिती कशी आहे ते. मेष राशी. या आठवड्यात मेष राशीने पिवळा व नारंगी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम गुणानिधी नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात तुम्हाला कोणत्याही कामात आळस किंवा निष्काळजीपणा टाळावा लागेल, कारण यामुळे तुमचे काम बिघडू शकते. तुमचे विरोधक या आठवड्यात तुमच्या कामात अडथळे आणण्याचा प्रयत्न करतील, त्यामुळे त्यांच्यापासून जरा सावधच राहा. तुम्ही बोलताना खूप काळजी घ्या, कारण लोक तुमच्या बोलण्याचा चुकीचा अर्थ घेऊ शकतात. घरात असो वा बाहेर तुमची बाजू स्पष्टपणे व नम्रपणे मांडा. कामाच्या संदर्भात आठवड्याच्या मध्यात तुम्हाला थोडीशी धावपळ करावी लागू शकते. नोकरी करणाऱ्यांसाठी आठवडा प्रतिकूल असू शकतो. या काळात तुम्हाला तुमच्या मेहनतीचे अपेक्षेप्रमाणे फळ मिळणार नाही आणि वरिष्ठांकडून तुम्हाला काही गोष्टींसाठी बोलणी सुद्धा ऐकावी लागू शकतात. पण काळजी करू नका, आठवड्याचा उत्तरार्धामध्ये तुमच्यासाठी चांगला वेळ असेल. या आठवड्यामध्ये तुम्हाला पोटदुखी, डोकेदुखी व सर्दी खोकल्यासारख्या समस्या जाणवू शकतात. खाण्यापिण्याची काळजी घ्या आणि बाहेरचे अन्नपदार्थ खाणे शक्यतो टाळावे. या आठवड्यात विवाह इच्छुक लोकांसाठी विवाहाचे योग चांगले आहेत.
या काळात उत्तम स्थळे मिळण्याचीही शक्यता आहे. तुम्ही पूर्व किंवा उत्तर दिशेला स्थळे पाहावीत. तुमच्या कुटुंबातील किंवा मित्रपरिवारातील व्यक्तींच्या मदतीने स्थळे शोधल्यास तुम्हाला त्याचा अधिक फायदा होऊ शकतो. तसेच कामाच्या ठिकाणाहून कोणीतरी योग्य स्थळही तुम्हाला सुचवू शकते. वृषभ राशी. या आठवड्यात वृषभ राशीने हिरवा व गुलाबी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम विश्वमूर्ती नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात वृषभ राशीच्या लोकांना त्यांचे काम पूर्ण करण्यासाठी अधिक मेहनत करावी लागेल आणि छोटी कामे पूर्ण करण्यासाठीही जास्त प्रयत्न करावे लागतील. नोकरी करणाऱ्यांनी आपल्या कामासाठी इतरांवर अजिबात अवलंबून राहू नका आणि स्वतःच आपली कामे वेळेमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. व्यावसायिकांनी कोणतीही छोटी चूक करू नये, कारण त्यामुळे तुमचे मोठे नुकसान होऊ शकते. तसेच पैशांच्या देवाणघेवाणीमध्ये काळजी घ्या. या सप्ताहामध्ये तुम्हाला तुमच्या नातेवाईकांकडून आणि हितचिंतकांकडून पूर्णपणे पाठिंबा व सहकार्य मिळेल. या आठवड्यात तुम्हाला घसा, मान आणि पाठीच्या दुखण्याचा तसेच अपचनाच्या समस्या उद्भवू शकतात. तुमच्या खाण्यापिण्याच्या सवयींवर नियंत्रण ठेवा आणि नियमितपणे हलका व्यायाम आणि योगा करा. नातेसंबंधाच्या बाबतीत हा आठवडा थोडासा चढ उतारांचाच राहील. तुमचा जोडीदारासोबत एखाद्या गोष्टीवरून मतभेद होऊ शकतो. विवाह इच्छुक लोकांसाठी या आठवड्यात काही नवीन स्थळे येऊ शकतात, परंतु कोणताही निर्णय घेण्याआधी सर्व गोष्टींचा काळजीपूर्वक विचार करा. तसेच पश्चिम किंवा नैऋत्य दिशेकडील स्थळे शोधण्याचा प्रयत्न करा. तुमच्या कामाच्या ठिकाणी जुन्या मित्रांच्या किंवा नातेवाईकांच्या माध्यमातून स्थळे मिळण्याची शक्यता जास्त आहे. मिथुन राशी. या आठवड्यात मिथुन राशीने हिरवा व गुलाबी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम विद्याधाराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात तुम्हाला कोणत्याही कामात अपेक्षित यश मिळविण्यासाठी खूप मेहनत करावी लागेल. नोकरी करणाऱ्या लोकांवर अचानक कामाचा बोजा वाढू शकतो. या काळात तुम्हाला तुमच्या वरिष्ठांकडून आणि सहकाऱ्यांकडून अपेक्षेप्रमाणे सहकार्य मिळणार नाही. तसेच विरोधकही जास्त आक्रमक होतील. या आठवड्यात अचानक होणाऱ्या मोठ्या खर्चामुळे तुमचे बजेट बिघडू शकते. व्यावसायिकांना बाजारात आपले नाव टिकवून ठेवण्यासाठी तुमच्या प्रतिस्पर्धकांशी कठोर स्पर्धाही करावी लागेल. या आठवड्यात प्रवास करताना तुमच्या आरोग्याची आणि तुमच्या वस्तूंची विशेष काळजी घ्या.
या आठवड्यामध्ये तुम्हाला फुफ्फुस, श्वसन संस्थेशी संबंधित त्रास किंवा हात आणि खांद्यांमध्ये दुखण्याचा त्रास होऊ शकतो. जास्त कामामुळे तुम्हाला मानसिक तणाव जाणवेल. पुरेशी झोप घ्या आणि तणाव कमी करण्यासाठी योगा किंवा ध्यानधारणा करा. या आठवड्यात तुम्ही सर्व प्रकारच्या कामांमध्ये व्यस्त असल्यामुळे तुमच्या कुटुंबासाठी कमी वेळ काढू शकाल. तुमच्या मुलांशी संबंधित कोणतीही समस्या तुमची चिंता वाढवेल. जे अविवाहित आहेत त्यांच्यासाठी या आठवड्यात विवाहाचे योग जुळून येण्याची शक्यता आहे. तुम्हाला अचानक एखादे चांगले स्थळ समोर येऊ शकते. तुम्ही उत्तर किंवा पश्चिम दिशेकडील स्थळे पाहणे अत्यंत आवश्यक आहे. कर्क राशी. या आठवड्यात कर्क राशीने जांभळा व नारंगी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम कमलाक्षय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात कर्क राशीच्या लोकांनी कमी फायद्यासाठी मोठे नुकसान करून घेऊ नका. कोणत्याही कामात शॉर्टकट घेणे टाळा, अन्यथा तुम्हाला आर्थिक नुकसान आणि बदनामीला सामोरे जावे लागू शकते. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला अचानक लांबचे प्रवास करावे लागतील. हा आठवडा तुमच्यासाठी खूप खर्चिक असू शकतो. व्यावसायिकांनी कोणत्याही योजनेमध्ये पैसे गुंतविताना खूप काळजी घ्या. बेरोजगार लोकांना नोकरी मिळवण्यासाठी अजून वाट पाहावी लागेल. या आठवड्यात तुम्हाला पोटाच्या आणि पचनाच्या समस्या, छातीत जळजळ किंवा छातीमध्ये दुखण्याचा त्रास जाणवू शकतो. तुम्ही खूप भावनिक असल्याने त्याचा परिणाम तुमच्या शारीरिक आरोग्यावर होऊ शकतो. मानसिक शांतीसाठी ध्यान करा आणि स्वतःची काळजी घ्या. या आठवड्यात प्रेम जीवन असो वा वैवाहिक जीवन, भावनांच्या आहारी जाऊन कोणताही मोठा निर्णय घेण्याची घाई अजिबात करू नका, अन्यथा तुम्हाला नंतर पश्चाताप होऊ शकतो. विवाह इच्छुक लोकांसाठी या आठवड्यात विवाहाचे योग आहेत. तुम्हाला नवीन स्थळे मिळतील, पण कोणत्याही नात्यात पुढे जाण्यापूर्वी पुरेसा विचार करा. तुमच्यासाठी उत्तर किंवा पूर्व दिशेकडील स्थळे अधिक अनुकूल असू शकतात. तुम्ही तुमच्या शाळेतील किंवा कॉलेजमधील जुन्या मित्रांच्या माध्यमातूनही स्थळे शोधू शकता. सिंह राशी. या आठवड्यात सिंह राशीने निळा व जांभळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम मुक्तिदायी नमः या मंत्राचा जप नियमित करावा. हा आठवडा सिंह राशीच्या लोकांसाठी आनंद आणि दुःख दोन्हीही घेऊन येईल. आठवड्याच्या सुरुवातीला तुमचे काम तुमच्या इच्छेनुसार पूर्ण होईल, ज्यामुळे तुम्हाला एक वेगळीच ऊर्जा मिळेल.
करिअर आणि व्यवसायामध्ये प्रगती होईल. आठवड्याच्या मध्यात तुम्हाला व्यवसायाच्या संदर्भात लांब किंवा कमी अंतराचा प्रवास करावा लागू शकतो. या काळात तुमचा खर्च तुमच्या उत्पन्नापेक्षा जास्त असेल. आठवड्याच्या मध्यानंतर तुम्हाला सरासरी नफा मिळेल. आठवड्याच्या उत्तरार्धात काही अचानक मोठे खर्च भागविण्यासाठी तुम्हाला पैसे उधार घ्यावे लागू शकतात. या आठवड्यात तुम्हाला हृदय, पाठदुखी जाणवेल, तसेच रक्तदाब वाढण्याचीही शक्यता आहे. त्यामुळे नियमित तपासणी करून घ्या. विवाह इच्छुकांसाठी या आठवड्यात विवाहाचे योग थोडेसे कमीच आहेत. जरी काही स्थळे समोर आली तरी नात्यात काही समस्या किंवा गुंतागुंत निर्माण होऊ शकते. त्यामुळे कोणताही मोठा निर्णय घेताना अजिबात घाई करू नका आणि सर्व बाबींचा सारासार विचार करूनच पुढे जा. तुमच्यासाठी पूर्व किंवा आग्नेय दिशेकडे स्थळे पाहणे आवश्यक आहे. सामाजिक कार्यक्रमांमधून, सण समारंभामधून नवीन ओळखी होतील व यातून काही स्थळे तुमच्या समोर येतील. तसेच तुमच्या ओळखीच्या प्रतिष्ठित व्यक्तींच्या मदतीने स्थळे शोधल्यास तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. कन्या राशी. या आठवड्यात कन्या राशीने पांढरा व लाल रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम अखंडाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात कन्या राशीच्या लोकांनी त्यांच्या नातेसंबंध व आरोग्याकडे लक्ष देण्याची आवश्यकता आहे. जर तुम्हाला इतरांकडून मदतीची अपेक्षा असेल तर तुम्हाला त्यांच्यासोबत नेहमी उभे राहावे लागेल आणि त्यांच्यासाठी थोडासा वेळही काढावा लागेल. तुम्ही फक्त स्वतःच्या फायद्याचा विचार केला तर तुमचे मित्र तुमच्यापासून दूर जातील. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला विविध मार्गांनी उत्पन्न मिळेल, पण त्याचबरोबर खर्चही जास्त असेल. आर्थिक संतुलन राखण्यासाठी सुरुवातीपासूनच पैशाचे योग्य नियोजन करणे अत्यंत गरजेचे आहे. आठवड्याचा उत्तरार्ध धार्मिक आणि सामाजिक कामांमध्ये जाईल. या काळात तुम्हाला एखाद्या महत्त्वाच्या व्यक्तीला भेटण्याची संधी मिळू शकते. या आठवड्यात तुम्हाला बद्धकोष्ठता किंवा अपचनाचा त्रास होऊ शकतो. तुम्ही खूप जास्त विचार करत असल्यामुळे ताण किंवा चिंता वाढू शकते. विवाह इच्छुकांसाठी हा आठवडा खूप शुभ आहे. तुमच्यासाठी योग्य जोडीदार मिळण्याची उत्तम शक्यता आहे आणि तुमच्या प्रयत्नांना यशही मिळेल. तुम्ही तुमचा जोडीदार शोधण्यासाठी दक्षिण किंवा उत्तर दिशेकडील स्थळे पाहू शकता. तुमच्यासाठी कामाच्या ठिकाणी, शैक्षणिक किंवा सामाजिक संस्थांमध्ये किंवा तुमच्या कुटुंबातील सदस्यांच्या ओळखीने स्थळे शोधल्यास लवकर यश मिळेल.
तूळ राशी. या आठवड्यात तूळ राशीने हिरवा व गुलाबी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम अथेशाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्याच्या सुरुवातीला तूळ राशीच्या लोकांना कामात काही अडचणी येऊ शकतात. नियोजित कामे वेळेवर पूर्ण करण्यासाठी तुम्हाला खूप धावपळही करावी लागेल आणि कठोर परिश्रम घ्यावे लागतील. या काळात तुम्हाला नातेवाईकांकडून आणि हितचिंतकांकडून अपेक्षित सहकार्य थोडेसे कमीच मिळेल. व्यवसाय करणाऱ्या लोकांना नफा मिळविण्याच्या संधी मिळतील, पण त्यातून मिळणारा फायदा जो आहे तो तुलनेने कमी असेल. या काळात तुम्हाला तुमची ऊर्जा, वेळ आणि पैसा यांचे योग्य प्रकारे नियोजन करावे लागेल, तरच आठवड्याच्या अखेरीस तुम्हाला यश आणि नफा दोन्ही मिळू शकेल. या काळात तुम्हाला जुन्या गुंतवणुकीतून फायदा मिळण्याचीही शक्यता आहे. तसेच उधार दिलेले पैसे परत मिळतील. वडिलोपार्जित मालमत्ता मिळण्यात येणारे जे काही अडथळे आहेत तेही दूर होतील. या आठवड्यात तुम्हाला किडनी किंवा लघवीशी संबंधित समस्या जाणवू शकतात. तसेच कंबरदुखीचा त्रासही होईल. तुमच्या खाण्यापिण्याच्या सवयींकडे लक्ष द्या आणि पुरेसे पाणी प्या. विवाह इच्छुकांना या आठवड्यात उत्तम स्थळे जुळण्याची खूप मोठी शक्यता आहे. तुम्ही तुमचा जोडीदार शोधण्यासाठी पश्चिम किंवा उत्तर दिशेकडील स्थळे पाहावीत. तसेच जवळच्या मित्रांच्या किंवा नातेवाईकांच्या ओळखीने स्थळे शोधल्यास तुम्हाला यश मिळण्याची दाट शक्यता आहे. वृश्चिक राशी. या आठवड्यात वृश्चिक राशीने निळा व जांभळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम विश्वकाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात वृश्चिक राशीच्या लोकांसाठी जीवन कधी अडचणीचे तर कधी वेगवान असेल. तुम्हाला तुमच्या योजना गुप्त ठेवाव्या लागतील आणि त्या पूर्ण करण्यासाठी अधिक मेहनतही घ्यावी लागेल. चुकूनही इतरांसमोर तुमच्या योजना सांगू नका, अन्यथा तुमचे विरोधक त्यामध्ये अडथळे निर्माण करण्याचा प्रयत्न करतील. आठवड्याच्या सुरुवातीला नोकरी करणाऱ्या लोकांवर अतिरिक्त कामाचा भार येऊ शकतो. अनेक आव्हाने असूनही तुम्ही तुमच्या बुद्धिमत्तेने आणि मेहनतीने महत्त्वाची कामे पूर्ण करू शकाल. मात्र मिळवलेल्या यशाबद्दल तुमच्या मनात थोडे असमाधान असेल. उच्च शिक्षणासाठी प्रयत्न करणाऱ्या विद्यार्थ्यांना एखादी चांगली बातमी मिळू शकते. या आठवड्यात तुम्हाला पोट, मूत्राशय किंवा गुप्तांगांशी संबंधित आजार होण्याची शक्यता दिसत आहे. तसेच रक्तदाब आणि ताणामुळे होणाऱ्या समस्याही जाणवू शकतात.
विवाह इच्छुकांसाठी हा आठवडा फारसा अनुकूल नाही. या आठवड्यात स्थळे मिळण्याची शक्यता कमीच आहे आणि जुळलेल्या स्थळांमध्ये काही अडचणी येऊ शकतात, त्यामुळे कोणताही निर्णय घेण्यासाठी अजिबात घाई करू नका. तुमच्यासाठी उत्तर किंवा पूर्व दिशेकडील स्थळे पाहणे आवश्यक आहे. तुम्ही तुमच्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या व्यक्तींच्या किंवा तुमच्या जवळच्या मित्रांच्या ओळखीने स्थळे शोधावीत, म्हणजे त्याचा तुम्हाला फायदा होईल. धनुराशी. या आठवड्यात धनुराशीने हिरवा व जांभळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम ओजसाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात धनुराशीच्या लोकांनी कोणत्याही कामात निष्काळजीपणा करू नका, अन्यथा तुमच्या नफ्यावर त्याचा परिणाम होऊ शकतो. आठवड्याच्या सुरुवातीला कामाच्या संदर्भात तुम्हाला काही प्रवास करावे लागतील. प्रवासादरम्यान तुमचे काही प्रभावशाली लोकांशी संबंध निर्माण होतील. नोकरी करणाऱ्यांनी आपले काम इतरांवर सोपवण्याऐवजी स्वतःहून ते काम अधिक चांगल्या पद्धतीने पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा. आठवड्याच्या उत्तरार्धात व्यावसायिक लोक त्यांच्या व्यवसायासाठी नवीन रणनीती बनवू शकतात, ज्यामुळे त्यांना विशेष फायदे देखील मिळतील. तुमच्या उत्पन्नाचे अनेक स्रोत असतील, ज्यामुळे तुम्ही आर्थिकदृष्ट्या अधिक मजबूत व्हाल. या आठवड्यात तुम्हाला पाय, मांड्या आणि कंबरदुखी जाणवेल. तसेच यकृत आणि रक्तदाबाच्या समस्यांकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. नियमित व्यायाम करा आणि खाण्यापिण्याच्या सवयींकडे विशेष लक्ष द्या. विवाह इच्छुकांसाठी हा आठवडा खूप चांगला आहे. तुम्ही तुमच्या प्रयत्नांना सातत्य ठेवले तर तुम्हाला लवकरात लवकर तुमचा योग्य जोडीदार मिळू शकतो. तुम्ही तुमचा जोडीदार शोधण्यासाठी पूर्व किंवा ईशान्य दिशेकडील स्थळे पाहावीत. तुम्ही प्रवासात किंवा धार्मिक ठिकाणी तुमचा जोडीदार शोधू शकता. तसेच ऑनलाईन माध्यमातून किंवा तुमच्या ओळखीच्या व्यक्तींमार्फत स्थळे शोधल्यास त्याचा तुम्हाला फायदा होऊ शकतो. मकर राशी. या आठवड्यात मकर राशीने लाल व गुलाबी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम देवव्रताय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात मकर राशीच्या लोकांनी रागाच्या भरात किंवा भावनेच्या आहारी जाऊन कोणताही महत्त्वाचा निर्णय घेऊ नका. कामाच्या ठिकाणी प्रगती न झाल्यामुळे आणि वरिष्ठांच्या खराब वागणुकीमुळे तुम्ही नोकरी बदलण्याचा विचार करू शकता. व्यवसायात, बाजारामध्ये तुमची विश्वासार्हता टिकवून ठेवण्यासाठी तुम्हाला तुमच्या स्पर्धकांशी कठोर स्पर्धा सुद्धा करावी लागेल. आर्थिक दृष्टिकोनातून हा आठवडा थोडासा कठीणच जाईल. अचानक काही गोष्टींवर मोठी रक्कम खर्च करावी लागू शकते. तुम्हाला कर्ज किंवा उधार पैसे घ्यावे लागू शकतात.
या आठवड्यात तुम्हाला हाडे आणि सांधेदुखी, विशेषतः गुडघेदुखीचा त्रास होऊ शकतो. तसेच कामाच्या जास्त ताणामुळे तुमच्या आरोग्यावर त्याचा विपरीत परिणामही होईल. त्यामुळे पुरेशी विश्रांती घ्या. विवाह इच्छुकांसाठी हा आठवडा फारसा अनुकूल नाही. या आठवड्यामध्ये स्थळे मिळण्याची शक्यताही कमीच दिसते आहे आणि जुळलेली स्थळे योग्य आहे की नाही याबद्दल संशय मनामध्ये निर्माण होऊ शकतो. त्यामुळे घाई गडबडीमध्ये कोणताही महत्त्वाचा निर्णय घेणे शक्यतो तुम्ही टाळावे. तुम्ही तुमचा जोडीदार शोधण्यासाठी दक्षिण किंवा पश्चिम दिशेकडील स्थळे पाहावीत. तुमच्यासाठी कामाच्या ठिकाणी किंवा व्यावसायिक क्षेत्रातून स्थळ मिळण्याची शक्यता जास्त आहे. तसेच कुटुंबातील ज्येष्ठ सदस्यांच्या ओळखीने स्थळे शोधल्यास तुम्हाला त्यामध्ये यश मिळेल. कुंभ राशी. या आठवड्यात कुंभ राशीने राखाडी व निळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम विद्यानिधी नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात तुमची सर्व नियोजित कामे वेळेवर आणि तुमच्या मनाप्रमाणे पूर्ण होतील. तुम्हाला पुढे जाण्याच्या व पैसे कमवण्याच्या चांगल्या संधीही मिळतील. करिअरच्या दृष्टीने हा आठवडा खूप शुभ आहे. बेरोजगारांना नोकरी मिळण्याचीही शक्यता दिसत आहे. तर आधीच नोकरी करणाऱ्या लोकांचा कामाच्या ठिकाणी मान आणि पदही वाढेल. व्यावसायिकांना जास्त नफा मिळेल आणि बाजारात तुमची विश्वासार्हता टिकून राहील. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील आणि तुमच्या पैशात वाढही होईल. तुम्हाला जमीन, इमारत आणि वाहन इत्यादींचे सुख मिळेल. या आठवड्यात तुम्हाला पाय, घोटे किंवा रक्तदाबासंबंधित समस्या येऊ शकतात. रक्ताभिसरण व्यवस्थित राखण्यासाठी नियमित व्यायाम करा आणि खूप जास्त तणाव घेणे टाळा. विवाह इच्छुकांसाठी हा आठवडा अत्यंत शुभ आहे. तुमच्यासाठी विवाहाचे उत्तम योग आहेत. जर तुम्ही कोणासोबत रिलेशनशिपमध्ये असाल तर तुमचे नाते लग्नापर्यंत पोहोचू शकते. तुम्ही तुमचा जोडीदार शोधण्यासाठी पश्चिम किंवा नैऋत्य दिशेकडील स्थळे पाहावीत. तुमच्यासाठी तुमच्या सामाजिक संबंधात, मित्रांच्या गटात किंवा ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमचा जोडीदार शोधल्यास त्याचा तुम्हाला जास्त फायदा होऊ शकतो. तुमची तुमच्यासारख्याच आधुनिक विचारांच्या व्यक्तीसोबत भेट होण्याचीही शक्यता दिसत आहे. मीन राशी. या आठवड्यात मीन राशीने लाल व चंदेरी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा.
तसेच ओम शुभकृताय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात तुम्हाला करिअर आणि व्यवसायात अपेक्षेपेक्षा कमी यश आणि नफा मिळेल. कामाच्या ठिकाणी तुमच्यावर कामाचा ताण वाढेल. नोकरदार लोकांनी त्यांच्या कामात कोणताही निष्काळजीपणा टाळावा, अन्यथा तुमच्या प्रतिष्ठेला धक्का पोहोचू शकतो. व्यावसायिकांना बाजारात मंदीचा सामना करावा लागू शकतो. किरकोळ व्यापाऱ्यांना त्यांच्या प्रतिस्पर्धकांशी कठोर स्पर्धा करावी लागेल. आठवड्याच्या उत्तरार्धात तुम्हाला तुमच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात संतुलन राखावे लागेल. या काळात अनावश्यक गोष्टींवर जास्त पैसे खर्च केल्याने तुमचे तयार बजेट बिघडू शकते. घरातील ज्येष्ठ व्यक्तींकडून पुरेसा पाठिंबा न मिळाल्याने तुम्ही थोडेसे अस्वस्थच राहाल. या आठवड्यात तुम्हाला पाय दुखणे, सूज येणे किंवा रक्तदाबाचा त्रास जाणवू शकतो. हवामान बदलल्यामुळे सर्दी, खोकला आणि व्हायरल इन्फेक्शन होऊ होण्याची दाट शक्यता दिसत आहे. खाण्यापिण्याची किंवा आरोग्याची योग्य काळजी घ्या. विवाह इच्छुकांसाठी हा आठवडा मध्यमच राहील. तुम्हाला स्थळे मिळतील, पण योग्य जोडीदार निवडताना काळजी घ्यावी लागेल. भावनिक निर्णय घेण्याऐवजी अगदी शांतपणे विचार करा. तुमच्यासाठी पूर्व किंवा ईशान्य दिशेकडील स्थळे पाहावीत. तुम्ही तुमच्या मित्रांच्या मदतीने योग्य व्यक्ती भेटण्याची शक्यता आहे. हे होतं तुमच्या राशीसाठी या आठवड्याचं सविस्तर राशी भविष्य. या माहितीच्या मदतीने तुम्ही तुमच्या आठवड्याचे नियोजन अधिक चांगल्या प्रकारे बनवू शकाल अशी मला आशा आहे. तुमच्या मनात काही प्रश्न असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या आठवड्याचं मार्गदर्शन वेळेवर मिळेल. पुन्हा भेटूया पुढील आठवड्यामध्ये एका नवीन मार्गदर्शनासह. तोपर्यंत शांत रहा, सकारात्मक रहा आणि हो, स्वतःची काळजीही घ्या. श्री स्वामी समर्थ.